त्या मान्याप्रमाणे आमचं हे करा, तुम्ही जे म्हणताव ना आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमच्या मागण्या बाबतीमध्ये पूर्ण सक्रिय चर्चा करू. मान्य करा, मान्य करा तुमच्या हातात नाही आहे, पण या बाबतीत सकारात्मक चर्चा करू असं आम्हाला लेखी पत्र द्या.
बाबा बांधकाम आवास योजनेचं पर कामगाराचे फॉर्म निकाली काढणे, टोकन शिबिरं घेतले ते.
सगळा जिल्हाध्यक्ष या लागला आमचं, हे सगळं भेटायला पाहिजे ताबडतोब. लेखी द्या.
देतो ना पत्र, लेखी देतो.
द्या सर, लेखी द्या.
लेखी स्वरूपात पत्र द्या आम्हाला.
द्या.
उद्या जो जो शिबिर घेतले ते एखाद्या तो गुन्हा दाखल करा म्हणून.
चालतं.
भगिनीनं का सांगावं वाटतं की बांधकाम कामगार सगळे बांधव या ठिकाणी आहेत, पण ते उभारून या ठिकाणी बघतात, पण आमच्या भगिनी बसून आहेत. त्यांना वेळ आला, लाठीमार झाला तर सगळे पळून जातात, आपण राहतो. तर पैसे जर मिळाले पहिले त्यांनाच मिळतं, आपण इथं बसतो. काय बी असू दे, बांधवांना मिळतं, तरी देखील ते आल्याबद्दल तुमचा बी आम्ही धन्यवाद मानतो. विशेष धन्यवाद मी पोलीस खात्याला देतो की बांधकाम कामगारांच्या आंदोलनाला उद्या मुख्यमंत्री येणार आहे, आम्हाला परवानगी द्या म्हणलं बरोबर त्यांनी 2 मिनिटाला विचार न करता परवानगी दिली. त्याबद्दल मी PI साहेबांना आभार मानतो. आता आपण या GRच्या बाबतीत मी बोलणार नाही, सर्व अंगद बोलले, सगळे बोलले. मुख्यतः सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून चालणाऱ्या या योजनेला पूर्णपणे सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार आहेत. काय सावळा गोंधळ चालू आहे? 2 लाख कामगार आहेत नोंदणी झालेले. 2 लाख कामगार काय याचा आहेत का आपल्या सोलापुरात? आम्ही कामगार नाही म्हणतो, तुम्ही आमचं नोंद कसं करून घेतलं? आम्ही कामगार झालेलो आहोत. चला पुढं पुढं. कामगार झालेलो आहोत, आम्हाला सगळ्या योजना पाहिजे. तुम्ही योजना मंजूर केली आमचे कामगार म्हणून, तर आमची योजना आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सर्व फायदे आम्हाला मिळायला पाहिजे. अहो कोणी बी येतं राजकीय पुढारी, यामध्ये कामगार आयुक्त आणि ठेकेदार यांच्या, कोणता ठेकेदार? काम करणारा मालक ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर यांच्या पद्धतीतून काम चाललं पाहिजे. पण डायरेक्ट पद्धतीने पंढरपूरमध्ये परिचारक साहेबांनी मेळावा घेतला, 5000 लोकांना भांडी वाटला. कोण आहे ते 5000 लोक दाखवा आम्हाला. सकाळपासून बसले, 5 भांड्या नाही तिथं. अरे भांड्या सोडा, पाणी द्या. सहाय्यक कामगार कामगार अधिकाऱ्याला आज चला बोलू, चला आज चला, मग सगळेजण मारतील की आम्हाला बाहेर बसवतो उन्हात आणि तू आत जातो का म्हणून. जे बोलेल ते तुमच्या समोर बोललं पाहिजे असं आपण मागणी करूया. जे होईल तुमच्या समोर झालं पाहिजे. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे लोक सुद्धा शिबिरा घेऊन आता मोठमोठ्या प्रमाणे भांडी वाटप करायला नाहीत. काय सांगावं तुम्हाला, डॉक्टराची बायको वकिलाची बायको, वकिलाची मुलगी, वकिलाची आई यांना भांडे द्यायला, त्यांनी कधी घर बांधावं, त्यांचंच घर त्याला साफसफाई करायला नोकऱ्या ठेवतात. असे लोक ते भांडे गेल्यात, मग ते कधी कामगार झाले? असो, पण जे भांडी देता, जे तुम्ही देता सरकारच्या माध्यमातून, ते या ठिकाणी दिलं पाहिजे, असं आमची मागणी आहे. त्याचबरोबर कामगार नेते म्हणून घेणारे आडम मास्तर मोठमोठे 30-30 हजार घरं बांधले म्हणले, त्यांनी सुद्धा चोर साला पण 10,000 लोकांचा मेळावा घेतला, 5,000 लोक भांडी वाटला. कुठं आहे तुझ्याकडे बांधकाम कामगार? त्याचबरोबर शिंदे गटाचे, शिवसेनेचे लोक सुद्धा कार्यक्रम घेतले, भांडी वाटले, अजित पवारचे लोक वाटले. अशा सर्व पक्ष सत्ताधारी लोकांनी आमचा लेटर आलं की तुम्ही या ठिकाणी मंजूर करा. आमच्या अंगदनी 6-6 महिने झाले लेटर दिलं, पण त्याला त्यानं परवानगी दिलं नाही. 4 दिवसापूर्वी दिलेलं लेटर ताबडतोब मंजूर करून काल भांडी वाटले. बोला.